अ, जळगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निमखेडी शिवारामध्ये त्या शिवारामध्ये असलेल्या राम मंदिराजवळ अ, तीन तरुणामध्ये गावातील एका महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधावरून वाद झाले होते. यामधील सागर साहेबराव सोनवणे वय तीस हा या भांडणामध्ये मयत झालेला आहे. यामध्ये जे दोन आरोपी होते, अनिल सखाराम नन्नावरे व संदीप छगन बाविस्कर यांनी एका लोखंडी शस्त्राने त्याच्या डोक्यामध्ये वार केलेले होते. त्यामध्ये तो जागीच मरण पावलेला आहे.
सर, आरोपी किती अटकेत आहेत?
यामध्ये टोटल दोन आरोपी आहेत. त्यामधील संदीप छगन बाविस्कर वय चोवीस वर्ष राहणार निमखेडी हा आरोपी आपल्या ताब्यात आहे व यातील दुसरा आरोपी अनिल सखाराम नन्नवरे याचा आपण शोध घेत आहोत.
सर, आरोपींची संख्या काही वाढण्याची शक्यता आहे?
नाही, यामध्ये दोनच आरोपी अ, तपासांती निष्पन्न झालेले आहेत.
यांची पार्श्वभूमी काय आहे?
त्या गावामध्ये असलेल्या एका महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधामधून या तिघामध्ये वाद झाले होते. त्याचं पर्यवसान सागर साहेबराव सोनेने याच्या खुनामध्ये झालेलं आहे.